हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती हा संपूर्ण भारतात साजरा होतो. दरवर्षी 14 जानेवारीला किंवा कधी 15 जानेवारीलाही साजरा केला जातो. तेव्हा सूर्य मकर राशीतून प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. पंचांगानुसार यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांतीचा सण कधी आहे आणि गंगा स्नान दान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती 2025मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी 9:03 मकर राशीत प्रवेश करणार आहेत. तांत्रिक पंचांगानुसार देखील मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला त्याचे चांगले फळ मिळते. 8 तास 42 मिनिटे हा पवित्र कालावधी असणार आहे. पवित्र कालावधीचा कालावधी 1 तास 45 मिनिटाचा असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही काळात गंगा स्नान आणि दान करणे फलदायी ठरले. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. लाल फुले, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादीचा नैवेद्य अर्पण करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. सूर्यदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचेही प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो, जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान व नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान आणि पूजेलाही विशेष महत्त्व आहे. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.